हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मोड आलेल्या मटकीची अगदी एवढी भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. बरं, ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा करू शकता, नेहमी करता त्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे बघा, मी छान मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मी ऑलरेडी मटकीला मोड कसे आणायचे, उन्हाळा असो पावसाळा असो किंवा हिवाळा असो, मटकीला असे छान मोड कसे आणायचे तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. लिंक मी देते आहे, नक्कीच एकदा चेकआउट करा. बघा, इथे कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. भजी तळलेलं तेल आहे म्हणून थोडं वेगळं दिसते. त्यानंतर ना बघा, यामध्ये मी मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली. त्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं घालायचे. जिरंसुद्धा छान फुलून द्यायचे. बघा, जिरं छान फुललेलं आहे. आता आपण यामध्ये भरपूर असा लसूण घालून घेऊया. इथे मी लसूण ठेचून त्यानंतरनं कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे मधनं कट केलेल्या मिरच्या घातल्यात. बघा, मिरच्या थोड्या जास्तीच्या घालायच्या म्हणजे मटकीची भाजी छान होते. पण जर तुम्ही लहान मुलांसाठी किंवा वृद्ध माणसांसाठी करताय, मिरचीचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालेल. कढीपत्ता घालून घेतला. आता तेलावरती हे सगळे जिन्नस छान असे परतवून घेऊया. बघा, अशी छान खमंग फोडणी करण्यासाठी आहे ना, यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंगसुद्धा घालून घ्यायचे. हिंग घातल्यामुळे खरंच मटकीची भाजी खूप जास्त चविष्ट होते. त्यानंतरनं इथे बघा, मी कांदा घालून घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा छान असा बारीक कट करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता हा कांदा आपल्याला छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. लो फ्लेमवरती शक्यतो कांदा परतू नका. बघा, इथे आपला कांदा जवळपास परतून होत आलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो ॲड करूया. इथे मी एक मोठा टोमॅटो होता, त्यातला फक्त अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो मोठा होता म्हणून अर्धा घेतला आहे. मीडियम असेल तर एक अखंड घेतला तरी चालणार आहे. आता टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत आपण परतवून घेऊया. लक्षात घ्या, कांदा टोमॅटो छान मऊ झाला पाहिजे, म्हणजे छान शिजला गेला पाहिजे, नाहीतर मग कांदा दाताखाली टसटस लागू शकतो आणि मटकीची भाजी म्हणावी अशी होणार नाही. तर बघा, पाहू शकता तुम्ही, इथे आपला कांदा टोमॅटो छान असा मऊसूत शिजलेला आहे. यामध्ये आता मसाले घालायचेत. सगळ्यात आधी मी थोडीशी हळद घातली. त्यानंतरनं आपण यामध्ये धना पावडर घातलेली आहे आणि आता हे सगळे जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने आपण मिरची घातली आहे त्यामुळे जास्तीचे मसाले घालायची गरज नाही आहे.
आता इथे मी मटकी स्वच्छ धुवून निथळून घेतली आहे. मटकी जर तुम्ही आधीच भिजत घालून ठेवली असेल तर ती वापरताना नक्कीच 2-3 पाण्याने हलक्या हाताने धुवून घ्या. म्हणजे हलक्या हाताने धुतल्यामुळे तिचे मोड मोडणार नाहीत आणि मटकीचा जो उग्रवास असतो तो सुद्धा येणार नाही. इथे बघा, चवीनुसार आपण मीठ घालून घेतलं यामध्ये. आता ही मटकी छान एकजीव करायची आहे. यामध्ये सगळ्यात शेवटी एक आपल्याला महत्त्वाचा जिन्नस घालायचा, तो मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथे अशा पद्धतीने मी मटकी छान अशी हलवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेऊया. बघा, अगदी 2-3 चमचे इतपत मी यामध्ये पाणी घातले. 2-3 चमचे म्हणजे पोहे खायचा जो आपला चमचा असतो त्या चमच्याने 2-3 चमचे इतपत पाणी घातले. आता हे पुन्हा छान मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं झाकण ठेवायचे आपल्याला यावर आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी छान वाफ काढून घ्यायची. तसं तर मटकी शिजायला फारसा वेळ लागत नाही, एक 5 ते 6 मिनिटात मटकी आरामात छान अशी शिजली जाते. इथे बघा, 2-3 मिनटं झालेली आहेत. मी झाकण काढून चेक करते मटकी शिजली आहे का. त्याचबरोबर मध्ये मध्ये झाकण काढून कोणतीही भाजी असू द्या आपण हलवत राहायची, म्हणजे ती खाली तळाला लागणार नाही. तर बघा, इथे चेक करूया आपण आता मटकी शिजली आहे का. मटकी बघा थोडी निबार वाटतीये, अजून व्यवस्थित अशी शिजली गेली नाहीये. एक 10% मटकी शिजायची शिल्लक आहे. आता आपण परत 2 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया, म्हणजे मटकी छान शिजली जाईल. लक्षात घ्या, मटकीचा गाळ करायचा नाही आपल्याला, फक्त तिला परफेक्ट अशी शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतरनं झाकण काढलेलं आहे मी. बघा, ही छान अशी हलवून घेते आणि आता आपली मटकी शिजलेली सुद्धा आहे. अगदी परफेक्ट या पद्धतीनेच मटकी आपल्याला शिजायला हवी आहे. यामध्ये बघा, सगळ्यात शेवटी मी भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि हे छान एकजीव करून घेते. कोथिंबीर घातल्यावर गॅस बंद करायचा, म्हणजे आपल्या भाजीचा जो रंग आहे तो छान टिकून राहतो. अशी कोथिंबीर हिरवीगार दिसली की भाजी छान दिसते. बघा, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गॅस बंद करायच्या जस्ट आधी यामध्ये मॅगी मसाला घालू शकता. मॅगी मसाल्यामुळे सुद्धा मटकी खूप जास्त छान लागते. तर बघा, मस्त अशी चटपटीत ही मटकी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने सेम करून पहा, खूप छान होते. तुम्हाला सगळ्यांनाच नक्कीच अशा पद्धतीची मटकी आवडेल. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.